नमस्कार, मी विष्णू बुरे. तर आपण आहोत आता माथाडी भवन येथे, नवी मुंबई येथे. तर नवी मुंबई पोलीस आ आयुक्तालयाकडून रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीस याचा आज कार्यक्रम होता आणि इथे खूप लॅब आले होते. त्यांनी हजारो लोकांनी त्याचा लाभ उचलला. डोळे चेकअप, वेगवेगळ्या चेकअपचं खून टेस्ट, हे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या इथं चेकअप ठेवण्यात आलेल्या होत्या. इथे हजारो चालकांनी, रिक्षा चालक असतील, फोर व्हीलर चालक असतील, अजून भरपूर लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे. आणि इथे पोलीस प्रशासनाकडून यांना आदेश देण्यात आले की वाहतूक नियमाचे पालन करा आणि जे वाहतूक निय विभागाचे जे पोलीस कर्मचारी आहेत त्यांच्या जे तुम्हाला गाईडलाईन करते त्यांचं ऐका, तुम्ही त्यांच्यावर अरेरावी करू नका. ते तुम्ही सांगतात आपल्या चांगल्यासाठी सांगतात. आणि काही ड्रायव्हर लोकांचाही आम्ही इथे इंटरव्ह्यू घेतला, पण एक प्रश्न उपस्थित होतो सर्वांना की एक प्रश्न असा उपस्थित केला त्यांना की जे पोलीसवाले आहेत, वाहतूक विभागवाले आहेत, भरपूर लोक त्यांना शिवीगाळ करतात की एकदम वेगळ्या नजरेनं बघतात. की त्यांचं म्हणणं आहे की आपण चुकीचं असेल, आपले पेपर ओके असतील, लायसन असेल आपल्याकडे, तर पोलीसवाला आपल्याला थांबेल, त्यांचं काम आहे थांबवायचं. पण आपण चुकीचं असलो तर ते आपल्याला फाईन मारणार किंवा आपल्याला तर लायसन जप्त करणार, ते त्यांचं काम आहे. पण एका चालकाने एक चांगला प उत्तर दिलं आहे की सर, आपण जर पेपर व्यवस्थित ठेवले, गाडी व्यवस्थित ठेवली, लायसन व्यवस्थित ठेवलं, आपण वाहतूक नियमाचं जर काटेकोरपणे पालन केलं तर पोलीस आपल्याला त्रास देणार नाहीत, असं त्यांचं म्हणणं आहे की या वाहतूक विभागाकडूनही. आणि माझे मी एक विनंती आहे की सर्व वाहतूक नियमाचे पालन करा. कुठलाही पोलीस अधिकारी असो, तुम्हाला आदेश देत असेल त्यांचं ऐका, गाडी थांबवत असेल तिथं थांबवा. आपण चुकीचं नसेल तर ते कुठल्याही प्रकारचा आपल्याला त्रास देणार नाहीत, हे सर्वांनाच माहीत आहे. पण आपण कुठेतरी चुकीचं असतो, हेल्मेट घालत नाही किंवा आपल्याकडे कुठला पेपर नाही, पोलीस अधिकाऱ्यांना आपल्याला थांबवलं तर आपण त्याला कट मारून जाण्याचा प्रयत्न करतो. असं करू नका, कारण आपल्या जीवाला पण धोका आहे. आपण कट मारतो, गाडी स्पीडमध्ये असते, पुढून कोण पैदल चालणारे किंवा गाडी दुसऱ्या कट मारून येतात, तिथं ॲक्सिडेंट होतो आणि तिथं जीवितहानी होऊ शकते आणि आपण क्लेम करतो पोलीसवाल्यावरती. या पोलीसवाल्यानं मला हात दिला म्हणून माझा ॲक्सिडेंट झाला आणि माझी मला किरकोळ जखमी झालो किंवा कधी कधी जीवितहानी पण होऊ शकते. इथं पोलीस विभागाकडून सांगितलं गेलं की वाहतूक नियमाचं पालन करा. आपण त्यांच्याशी बोलूया, कुठल्या कुठले गाईडलाईन्स त्यांनी हे केले, आपण त्यांच्याशी बोलूया. ए पी एम सी वाहतूक विभागातर्फे आज कुठल्या कुठल्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आणि किती लोकांची उपस्थिती होती?
रस्ता सुरक्षा अभियानामध्ये आपण जे वाहनचालक आहे त्यांना प्रबोधन करतो, त्याचबरोबर वाहनचालकांच्या सुरक्षिततेची काळजी घेण्यासाठी आणि त्यांना म्हणजे वेळ नसतो की आपण जाऊन चेकअप करावं, त्याकरिता आज आमचे सहकारी आणि सर्वांना वेळोवेळी मदत करणारे श्री दिलीप आमले साहेब यांच्या सहकार्यातून निगा आहे ऑप्टिशियन आणि P C R pathology lab आहे, तर त्यांच्या मदतीने सहकार्याने आपण आज सर्व ए पी एम सी वाहतूक विभाग आणि परिसरातील रिक्षाचालक, बस स्कू स्कूल बस चालक प्राधान्याने ट्रक चालक, टेम्पो चालक यांच्याकरिता आपण इथे अ, शिबिर आयोजित केलेलं आहे. तर त्यामध्ये आज सकाळपासून अ, अ, बऱ्याच अ, गरजू लोकांनी इथे अ, स्वतःचं अ, फ्री शुगर, पुन्हा प पूर्ण ब्लड चेकअप आणि निगाय ऑप्टिशियन यांच्याकडून अ, डोळ्यांची चेकअप करून घेतलेली आहे. तसंच मी अ, आमचे बोडके साहेब आहेत, ते त्यांनी पण आम्हाला याच्यामध्ये अ, सहकार्य केलेलं आहेत आणि Piyush Sharma sir P C आरचे आहेत. तर यांनी आ- सकाळी आल्यापासून अ, तर बऱ्याच अ, जे चालक आहेत त्यांना चांगल्या उत्तम प्रकारे सर्व्हिस दिलेली आहे आणि त्यांचं फ्री चेकअप केलेलं आहे. तर मी अ, इथे अ, आमचे सहकारी आणि आमचे बंधू, आपला माणूस म्हणून त्यांची ओळख आहे, ते आम्हाला वेळोवेळी इथे प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्यांच्या सौजन्यातून आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी प्राप्त होतात. तर अ, आमले साहेबांचा मी आभार मानते की त्यांनी आम्हाला सगळं हे सगळं उपलब्ध करून दिलं आणि त्याचप्रमाणे निगाय ऑप्टिशियन अ, यांचं पण आपल्याला वेळोवेळी सहकार्य असतं. तर त्यांच्याकडून आपण अ, जे लोक आहेत अ, गरजू, आत्ता ज्यांना अ, काय प्रॉब्लेम निघालेला आहे, तर त्यांना त्यांनी फ्री चष्मे पण ते देणार आहेत. तर अशा अ, एकदम अ, चांगल्या प्रकारचं अ, चालकांसाठी यांच्या संयोगात अ, सहयोगाने आपण अ, शिबिर राबवलेले आहे. तर याच्याकरिता जास्तीत जास्त जवळजवळ मला तर वाटते संपेपर्यंत एक पाचशे सहाशे लोक याचा लाभ घेतील.
मुंबई पोलीस आयुक्तालय अंतर्गत ए पी एम सी वाहतूक विभाग या विभागाच्या महिला रणरागिणी माननीय सौ विमलताई बिडवे मॅडम या खरंच तर महिलांसाठी यांनी मला वाटते हे फक्त रस्ता सुरक्षामध्ये नाही तर जशा त्या या ए पी एम सीमध्ये रोज झालेल्या आलेल्या आहेत तेव्हापासून महिलांसाठी अतिउत्कृष्ट असं काम करतात आणि पुरुषांनासुद्धा आज या ठिकाणी आमच्या जवळजवळ मला पाच सहाशे टेम्पो चालक असतील, ट्रक चालक असतील, शाळेतील ड्रायव्हर असतील, रिक्षाचालक असतील, तसेच अनेक वाहनचालक, या वाहनचालकांना तसं जर पाहिलं तर कुठल्या हॉस्पिटलला गेलं तर हजारो रुपये चेक करायला लागतात, परंतु मॅडमच्या सौजन्याने आणि निघाई ऑप्टिशियनच्या सौजन्याने या ठिकाणी शेकडो वाहनचालकांना मोफत असं नेत्र चिकित्सा शिबिर व आरोग्य शिबिर या ठिकाणी ठेवलं आहे. या सर्वांनी या ठिकाणी येऊन लाभ घेतलेला आहे. आता ज्या काही वयस्कर चालकांचा मोतीबिंदूचा काही प्रॉब्लेम आहे त्याच्यावरती सुद्धा आमच्या निघाई ऑप्टिशियनच्या वतीने अगदी ना नफा ना तोटा यामध्ये ऑपरेशन मॅडमच्या सहकार्याने होणार आहे. या ठिकाणी मी पुन्हा एकदा नवी मुंबईतील सर्व वाहनचालकांना, जास्त करून ए पी एम सीमधील वाहनचालकांना विनंती करेल की आपण हे शिबिर मला वाटते तीन ते चार वाजेपर्यंत चालणार आहे. ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी या ठिकाणी येऊन मोफत उपचार करून घ्यावे.
प्रशासनाने सामान्य नागरिकांसाठी एवढं चांगलं काम करतंय, काय वाटतं तुम्हाला?
ब- बराच चांगला वाटतो. हा फर्स्ट टाईम असं आयोजन झालेला आहे आणि हा आपला आर टी ओचे हा मॅडम काय नाव हा विजय मॅडमनी हे जे आयोजन आजच्याला जे केला ते विशेष चांगलं आहे.
व्हिडिओ हम्म.
आणि हे जे लोक टाईम नाही मिळत, जे आळसपणानं कुठे जात नाही, ह्याच्यासाठी हे ते फ्री चेकअप जे मॅडमनी आयोजन केलेलं आहे ते एक चांगला व्यवस्थित केलं. हां.
ओके ओके ठीक आहे. त्याचं चेकअप झालं आहे, काय सांगाल तुम्ही?
ये बहुत अच्छा काम है। A P M C traffic के माध्यम से जो भी आयोजन किया है वीडियो मैडम ने, ये आरोग्य शिविर और जो आँखों का चिकित्सा शिविर के जो आयोजन रखा गया है, सबों का फ्री में चेकअप हो रहा है।
हम्म. हम्म. हम्म.
अगर हम बाहर चेकअप कराने जाते हैं तो हज़ार से पाँच सौ रुपये नॉर्मल चेकअप डॉक्टर लेते हैं, लेकिन मैडम ने ये जो भी फोर व्हीलर टू व्हीलर जो गाड़ियाँ चलाते हैं चालक, रिक्शा चालक, प्राइवेट गाड़ी है, उनके लिए सुविधा रखा गया है।
हम्म.
तो उन्होंने बहुत अच्छा कार्य किया है। ये न्यू बॉम्बे में पहली दफ़ा हो रहा है ये कार्यक्रम, इसकी वजह से मैं मैडम का बहुत बहुत धन्यवाद मानता हूँ, वीडियो मैडम का।
लोकांना प्रॉब्लेम असतो थोडा दिसण्याचा वगैरे, त्याच्यासाठी जो उपक्रम आहे तो चांगल्या प्रकारे त्याचा चांगला फायदा होईल रिक्षा चालकाला.
हम्म. नाही, आता तुम्ही चोवीस तास रस्त्यावरती असता, काही लोकांकडून पोलीसवाल्यांना शिवीगाळ केली जाते, तर काय सांगाल आता एवढा उपक्रम पोलीसवाल्यांकडून राबवण्यात येतो आपल्यासाठी?
नाही, चुकीचं आहे. ॲक्च्युली काय आहे, हे बघा, ते त्यांच्या त्यांचा रोल आहे, त्या पद्धतीने त्यांची शासनाकडनं ड्युटी असते, ती त्यांच्या पद्धतीने काम करणार. आपण पण आपल्या पद्धतीने आपलं काम करायला पाहिजे. काही रूल्स आहे ते पाळलेच पाहिजे. जर नाही पाळले तर त्याचा परिणाम पण आपल्याला भोगावा लागतो.
नाही नाही पोलीसवाले त्रास का देतात आणि कुठल्या कारणामुळे देतात, त्याच्यात आपली पण काहीतरी चुकी असेल.
नाही नाही, त्रास नाहीच ना, त्रास मानण्यासारखं नाही आहे त्याच्यामध्ये, त्रास पण म्हणण्यासारखं नाही आहे. ते त्यांचं काम करतात, आपली चुकी होते म्हणून त्यांची काही कारवाई करणारच.
नाही नाही आपले जर पेपर व्यवस्थित असेल तर पोलीसवाल्याचा त्रास द्यायचा विषयच येत नाही.
हो हो हो. नाही, बरोबर आहे.
आता मग जे शिवीगाळ करतात, पोलिसांना वेगळ्या नजरेने बघतात, त्यांना काय मेसेज द्याल तुम्ही?
नाही, चुकीचं आहे, चुकीचं आहे. आपण पण आपल्या पद्धतीने आपल्या सगळ्या बाजू क्लिअर ठेवायला पाहिजे. ते त्यांचं काम करतात, ते योग्यच आहे. हे चुकीचं आहे, आपण त्यांना काही बोलू शकत नाही.